संजय अगरवाल प्रस्तुत गुरुजींची भविष्यवाणी.
नमस्कार, मी MANDAR GURUJI बातमी टीव्हीच्या माध्यमातून आपले सहर्ष स्वागत करीत आहे. बातमी टीव्हीच्या माध्यमातून आम्ही आपणास संपूर्ण 12 राशींचे भविष्य कथन करणार आहोत. तर मग चला पाहूया संपूर्ण 12 राशींचे भविष्य. आजचा दिन विशेष. आजचा वार आहे बुधवार, दिनांक 5 जुलै 2023. आज चंद्र राशी आहे मकर, चंद्र नक्षत्र श्रवण. मेष रास. मेष राशीच्या लोकांना आजचा दिवस अतिशय शुभ आहे. खास करून खेळाडूंसाठी आजचा दिवस अतिशय चांगला आहे. कला क्षेत्र तसेच खेळाडूंसाठी असलेले क्रीडा क्षेत्र या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना आजचा दिवस अतिशय मनासारखा फायदेशीर ठरणार आहे. तसेच आर्थिक बाबतीमध्ये पण त्यांचा दिवस आजचा चांगला जाईल. व्यापारी वर्गाला, नोकरदार वर्गाला पण आजचा दिवस शुभ असेल. आर्थिक गुंतवणुकीसाठी देखील आजचा दिवस मेष राशीच्या लोकांना अतिशय चांगला असेल. मेष राशीसाठी आजचा शुभ रंग असेल पांढरा, शुभ अंक असेल 3. वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांना आज समाजसेवेचा दिवस असणार आहे. म्हणजे जे समाजसेवेच्या क्षेत्रामध्ये जे लोक काम करत आहेत त्यांच्यासाठी आजचा दिवस अतिशय उत्तम असेल. तुमच्याकडून समाजासाठी फार मोठ्या प्रमाणामध्ये काही सामाजिक कार्य होईल. तसेच वरिष्ठांची मर्जी तुम्हाला प्राप्त होईल. वृषभ राशीसाठी आजचा दिवस सामाजिक दृष्टिकोनातूनच जास्त फायदेशीर आणि चांगला राहणार आहे. आर्थिक बाबतीमध्ये व्यापारी वर्गाला, नोकरदार वर्गाला आजचा दिवस ठीक असेल. वृषभ राशीसाठी आजचा शुभ रंग असेल लाल, शुभ अंक असेल 9. मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांना आजचा दिवस खूप घाईगडबडीचा असणार आहे. मानसिक चंचलता देखील त्यांची जास्त असणार आहे. कुठलाही निर्णय जास्त घाईमध्ये कुठलाही निर्णय घेऊ नका, कारण व्यापारी वर्गामध्ये तसेच काही आर्थिक दृष्टिकोनातून जो कुठलाही निर्णय घाईघाईमध्ये आपण जर घेतला तर तो चुकण्याची दाट शक्यता आहे. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांना आजचा दिवस म्हणजे अनेक दिवसापासून अडकलेली कामे ही त्यांची सहज मार्गी लागतील. कुठल्याही प्रकारामध्ये तुम्ही घाई गडबड न करता, चुकीचे निर्णय न घेता, जर पूर्णपणे जर तुमची मानसिक चंचलता न ठेवता जर का शांतपणे निर्णय घेतला तर अनेक नवीन कामं हातात घेतली सुद्धा तुमची मार्गी लागतील. तसेच व्यापारी वर्गाला, नोकरदार वर्गाला, तसेच कॉलेजच्या शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी देखील आजचा दिवस शैक्षणिक दृष्टिकोनातून देखील आजचा दिवस अतिशय चांगला राहील. आजचा शुभ अंक असेल 2, शुभ रंग असेल गुलाबी.
सिंह रास. सिंह राशीच्या लोकांना आजचा दिवस हा प्रचंड आशावादी राहील. आजचे काम आजच होणार आहे. आज जो काही काम तुम्ही करायला घेता ते काही लांबणीवर पडणार नाही, ते आजच्या आजच होईल. इतर लोकांकडून आपल्याला मदत मिळेल. आर्थिक बाबतीमध्ये नोकरदार वर्गांना, व्यापारी वर्गांना पण आजचा दिवस आर्थिक दृष्टिकोनातून फायद्याचा असेल. सिंह राशीसाठी आजचा शुभ रंग असेल पिवळा, शुभ अंक असेल 2. कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांना बऱ्याच दिवसापासूनची काही चिंता असेल मनामध्ये, तर ती चिंता 100% मिटणार आहे तुमची. अनेक व्यवहार, अनेक विषय जे काही तुम्ही आता हाती घेता आजच्या दिवशी, ती इथून पुढं 100% पूर्णपणे मार्गी लागतील. सगळ्या गोष्टी आज मार्गस्थ लागतील तुमच्या. असा आजचा दिवस आहे. आजचा तुमचा शुभ रंग असेल गुलाबी, शुभ अंक असेल 1. तूळ रास. तूळ राशीच्या लोकांनी आज सर्व स्तरावर माघार घेतलेली चांगली राहील. कुठल्याही प्रकारची व्यापारी वर्गाने कुठेही गुंतवणूक करू नका. जास्तीत जास्त शब्दांवर नियंत्रण ठेवा, वादविवाद टाळा, कारण आजचा दिवस वादविवादाचा ठरणार आहे. त्या दृष्टिकोनातून सर्व स्तरावर काळजी घेतलेली चांगली राहील. तूळ राशीसाठी आजचा शुभ रंग असेल पिस्ता, शुभ अंक असेल 5. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस म्हणजे प्रत्येक गोष्टी मानून चालावं लागणार आहे. व्यापारी वर्गाने, नोकरदार वर्गाने जे आज जसं आहे तसं मानून चाला. सगळ्या गोष्टी स्वीकारून चालाव्या लागणार आहेत. मनाने नवीन कुठलाही निर्णय आज घेऊ नका. कुठलाही असा नवीन निर्णय घेतला तर काही फायदा फारसा होणार नाही आज. त्यामुळे वृश्चिक राशीच्या लोकांनी आजचा दिवस हा साधारणपणेच घालवा. वृश्चिक राशीसाठी आजचा शुभ रंग असेल पांढरा, शुभ अंक असेल 6. धनुरास. धनुराशीच्या लोकांना आज बऱ्याच ठिकाणी अडथळ्याचा सामना करावा लागणार आहे. बऱ्याच नवीन कामामध्ये किंवा चालू कामामध्ये पण अडचणी येतील, अडथळे येतील. म्हणून महत्त्वाची कामे आज शक्यतो धनुराशीच्या लोकांनी टाळावी. बाकी धनुराशीच्या लोकांना इतर सर्व बाबतीमध्ये दिवस दिनमान हा त्यांचा आजचा साधा सरळ जाणार आहे. धनुराशीसाठी आजचा शुभांक असेल 2, शुभरंग असेल पिस्ता.
मकर रास. मकर राशीच्या लोकांना आज त्यांच्या मनामध्ये असलेल्या काही गोष्टींमधली जी काही कमतरता होती ती कमतरता त्यांना भरून निघल्यासारखी जाणीव होईल किंवा ती कमतरता भरून निघेल निश्चित. दुसरी गोष्ट, नातेसंबंध पण आज त्यांचे सुधारलेले असतील. तसंच मकर राशीच्या लोकांनी जे मनामध्ये योजलेलं जे काही कामाचे व्यवस्थापन आहे ते सुद्धा पूर्ण मार्गी लागलेले असेल. मकर राशीसाठी आजचा शुभ रंग असेल निळा, शुभ अंक असेल 7. कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांना आजचा दिवस अपेक्षेपेक्षाही चांगला जाणार आहे. सर्व स्तरावर अपेक्षेपेक्षाही चांगले त्यांना अनुभव येणार आहेत. अचानकपणे आर्थिक धनलाभ होण्याची शक्यता आहे. मनामध्ये असलेले कामाचे व्यवस्थापन जे काही असेल ते आज पूर्णपणे मार्गी लागेल. राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना देखील आजचा दिवस अतिशय मनासारखा जाईल. वरिष्ठांची मर्जी प्राप्त होईल. बऱ्याच ठिकाणी त्यांच्या अडकलेली कामे देखील त्यांची मार्गी लागली आहेत असं त्यांना एक चांगला अनुभव येईल. कुंभ राशीच्या लोकांसाठी आजचा शुभ रंग असेल पिवळा, शुभ अंक असेल 7. मीन रास. मीन राशीच्या लोकांनी आज फक्त आणि फक्त स्वतःच्याच कामावर लक्ष ठेवा. शाब्दिक वादविवाद टाळा, स्वतःच्या रागावर नियंत्रण ठेवा आणि स्वतःच्या जोडीदाराच्या मनमोकळेपणाने वागण्याचा प्रयत्न करा. आजचा एक दिवस थोडा मानसिक दृष्टिकोनातून अडचणीचा वादविवादाचा असणार आहे. मीन राशीसाठी आजचा शुभ रंग असेल पिवळा, शुभ अंक असेल 2. आजचा दिवस तुम्हाला आनंदमय आणि मंगलमय जावो हीच शनी महाराजांच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.